मी फुलं घेऊन येते. हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. यावेळी टायमिंग बघू शकता, मॉर्निंगचे आठ वाजलेले आहेत. आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे पाच डिसेंबर. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत. बघू शकता चिमण्याची चिव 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 सुरूच आहे. म्हणजे त्यांना आणखीन तांदूळ टाकले. आज दिनेश लेट उठला ना, त्यामुळे आत्ता उठून दूध आणायला गेलेला आहे तो. तर चिमण्यांना अगोदर तांदूळ टाकायचे, तोपर्यंत त्यांची चिवचिव बंद होणार नाही. तर बाहेरची सगळी कामं आवरली, रांगोळी वगैरे काढून झालेला आहे. आणि हे टावेल बघू शकता, आंघोळ झाल्यानंतर कसं जिकडल्या तिकडे टाकतात. तर तिकडे एक टावेल ठेवलेला आहे, एक एक ठेवलेला आहे. सगळं विक्रामाळ असतं. पप्पा रात्री खूप लेट आले, म्हणजे दहा तरी वाजलेले होते. गाणगापूरला गेले होते, येता येता माणिकनगरचे दर्शन घेऊनच ते आलेले आहेत. तर याला दहा वाजलेले होते. तर आल्यानंतर गुरुवार होता, त्यामुळे जेवण काही केलं नाही, फक्त चहा बनवून दिला. आणि म्हणत होते खूप गर्दी होती भक्तांची, त्यामुळे ना त्यांची तब्येत एकदमच बिघडली. तिथं एकतर गार पाण्यानं पहाटे आंघोळ केलेले आहेत ते, परत दर्शनाला थांबले आणि खूप मोठी रांग होती असं म्हणत होते. त्यामुळे थोडीशी तब्येतही बिघडलेली होती त्यांची. तर गुरुवारचा उपवास पण होता, म्हणून काही खाणं पिणं तर केलं नाही आहे. चहा घेतला, निवांत झोपले होते. आणि बॅग वगैरे आम्ही रात्रीच काढलेले, कारण त्यामध्ये कपडे होते, ओले कपडे होते, परत प्रसाद वगैरे सगळं काढून ठेवलं. बॅग इथं ठेवलेली आहे. नंतर त्याच गल्लीमध्ये पाळण्याचा कार्यक्रम आहे, तर दुपारी जेवण करायला तिकडे जाणार आहोत सगळे. त्यामुळे जास्त स्वयंपाक आता मी बनवणार नाही आहे, फक्त वरण भात हे बनलेलंच आहे. इकडे बघू शकता वरण बनलेलं आहे आणि इकडे भात पण मी लावलेला आहे कुकरला. काल हे यजमानच चिकू घेऊन आलेले आहेत, म्हणजे प्रसादामध्ये केळी, परत केळी आणलेले, चिकू आणलेले आहेत. चिकू काय गुरुवार आहे म्हणून खाण्यासाठी घेतलेलं होतं. प्रसादामध्ये केळी आणलेली आहे, परत खिचडी आणलेली होती. म्हणजे तिथं काय भंडारा बनतोच ते सगळं घेऊन आले होते थोडंफार. तर रात्री मुलं खाल्लेले आहेत. तर आता अगोदर मी उत्तर पूजा करून घेते. म्हणजे काल गुरुवार लक्ष्मी मातेचं पूजन मी मांडलेलं होतं, पण लेट खूप झालेला होता मला.
तर मी अगोदर चिमण्यांना तांदूळ टाकते, केव्हापासून त्यांची चिवचिव चिवचिव सुरूच आहे. आणि तांदूळ टाकले ना सगळ्या चिमण्या गोळा होऊन येतात, म्हणजे त्यांचे सोयरे धायरे मुलं बाळ सगळेच घेऊन येत असतील, म्हणजे खूप जास्त येतात.
बघू शकता आजचं वातावरण छान झालेलं आहे, पण आभाळ आलेलं आहे. म्हणजे दोन चार दिवसाला आभाळच आहे, ऊन नाही व्यवस्थित. तर म्हणजे खोबरं आहे खूप सारं, ते उन्हाला टाकायचं होतं मला. म्हणजे ओलं खोबरं जास्त दिवस राहती नाही आहे, पण आता काय करणार, एकदम आभाळ आहे आणि थंडी पण त्यामुळेच थोडीशी कमी आहे, नाहीतर थंडी खूप जास्त वाजत होती.
तर अगोदर मी उत्तर पूजा करून घेते. तर हळदी कुंकू वाहिलेला आहे, पाया पडूनच मी इकडं पूजा उतरवत आहे. तर जी ही समया आरतीचं ताट आहे सगळं क्लीन करायला ठेवते. आणि जे कळशाचं पाणी जे तुळशीला घालायचं आहे आणि सगळी जी ही आता देवाची भांडी सगळी मी इकडे टोपल्यात ठेवत आहे, म्हणजे घासता येतील.
जेव्हा मी फुलं वाहिली होती ना, कळी होती याची, पण आता बघू शकता एकदम छान असे उगवलेले आहेत. म्हणजे मी काल ना दिनेशचा वेट भरपूर केला की फुलं आणून देईल तो, पण दिनेश काय घरी आलाच नाही. म्हणून मी इथं शेजारच्या ताईपासून फुलं घेऊन आलेली होती. आणि जेव्हा मी आणली होती त्यावेळी ही व्यवस्थित उगवलेली नव्हती, कळी होती, पण आता एकदम छान अशी फुललेली आहेत.
आणि हे दत्तात्रेयचा प्रसाद आहे, मी रात्री इथंच ठेवलेलं होतं. म्हणजे दोन तीन पॉकेट आणलेले, पेढ्याचाही डब्बा आणलेला आहे. पेढा हा माझा फेवरेट आहे, तर ते इथंच ठेवलेला आहे मी. आणि हे पेरू इथं झाडाला लागलेले, छान पिकले. जेव्हा दीपक होता ना तेव्हा पिकलेले सगळे कच्चे होते. आता दीपक गेला आणि सगळे पेरू पिकलेले आहेत आणि अर्धे तरी काल वानरांनीच खाऊन टाकले.
म्हणजे वानेरं आले ना एकाच दिवशी रास करून जातात. जे आपण जपून जपून ठेवलेलं असतं ना सगळं <laughs> एका दिवसामध्ये बरबाद होऊन जात होते. तर झालेलं होतं. आज खूप जास्त वानेरं आलेले होते आणि ते खूप सगळं वाटोळं करून टाकलं. तर इकडं सगळं पूजेचं सामान जे आहे ना सगळं मी ताटलीत काढलेलं आहे. नंतर एका कवरमध्ये भरून ठेवते, म्हणजे पुढच्या गुरुवारी आपल्याला हेच पूजेची सामग्री घ्यायची आहे.
पाणी तुळशीला ओतून येते आणि खिडकीतून किती छान ऊन आले, ऊन छान वाटत आहे. म्हणजे आज ना ऊन तितकं व्यवस्थित नाही आहे, पण आता छान आलेलं आहे, छान वाटत आहे.
तर हे पाटा मी तिकडच्या रूममध्ये ठेवून येते, कारण इथं खूप स्पेस धरतं ना, म्हणून मी सगळी एक्स्ट्राची जेही वस्तू असते ना नेऊन तिकडच्या रूममध्ये ठेवत आहे. आणि सगळी पूजेची सामग्री ठेवली जागेमध्ये. आणि
अगरबत्त्या पण संपलेली त्यामधली, तर यावेळेस मी धूप आणायला लावणार आहे.
तर सगळी रांगोळी भरून काढते आणि जागा स्वच्छ करून घेते. म्हणजे आता देवपूजा करायची आहे आणि एकदम पायधुळीत आहे हे.
तर पूजेचा जागा स्वच्छ करून घेतला, म्हणजे अशीच पायधूळ देऊन येऊन जास्त चमकत आहे ना, म्हणजे ह्याच्यावरती पाय पडू नये पूजेच्या जागेवरती मी स्वच्छ करून घेतलं. आणि मग निवांत पुढची कामं मी करते. तसं किचनमध्ये जास्त तामझाम नाही, पण दुसरी कामं खूप सारी आहेत, म्हणजे जास्त कपडे मला इस्त्री. हे खोबरं, इतकं खोबरं आहे ना, वरती नेऊन ठेवलं एक ताट भरून मी. आणखीन इथं एक वाटी ठेवलेली आहे, आणखीन एक पण ठेवत आहे यामध्ये. दत्तात्रय बसली म्हणजे गाणगापूरची माती आहे. बोलवलंस का?
तनु आले बाहेर. तनु तनु हम्म, तिला म्हणलं मिरची खाली.
ना असं थेंड केलं.
तर बघू शकता दूधही आलेलं आहे. दूध आल्यानंतर अगोदर चहा बनवायचा असतो मला. हातात जे काम आहे ते ठेवते आणि अगोदर चहा बनवते. आणि ठीक पण आहे, म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये चहा पिल्यानं छान वाटतं, थोडंसं एनर्जी भेटते. आणि तसं तर मला चहाची अशी सवय आहे ना की चहा पिल्याशिवाय फ्रेश वाटत नाही, ते थंडी असो किंवा गरमी असो. तर इकडं सगळं पूजेचं मी एका कवरमध्ये भरून ठेवलं आणि वाती वसमाळा ते पण मी एक्स्ट्रा काढलेले होते काल, ते पण डब्यात भरून ठेवलेलं आहे. आणि अगोदर मी दूध गरम करायला ठेवते. इकडं वरण भात बनलेला आहे. अगोदरच दिनेशला तेच म्हणलं की जेवण कर आणि टिफिन घेऊन जा. पण आता उठल्या उठल्या पेरू घेऊन बसलेला आहे खाण्यासाठी, म्हणजे पूजेचे पेरू आहे ते आणि छान पण आहेत, म्हणजे चवीला छान आहेत. तर खात आहे, म्हणलं आता दूध पिऊ नको, <laughs> म्हणजे हळदीचं दूध द्यायचं होतं, पण म्हणलं आता पेरू खात आहे तर पेरू खाल्यानंतर दूध संग संग पिणं ठीक नाही आहे, तर एक अर्ध्या तासानंतर दूध देणार आहे. आणि हिरव्या मिरच्या पण संपलेल्या होत्या, तर दिनेश याच्या घेऊन आलेला आहे. तर ते आता मिरच्या देठ काढून स्वच्छ धुवूनच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि अगोदर इकडे टिफिन भरते, म्हणजे आता दिनेशला जेवण करायचं नाही म्हणत आहे मम्मी, नंतर मी जेवण करेन, अगोदर मी टिफिन नेऊन देतो. तसं तर लेट झालेलं आहे, आज दिनेशला खूप लेट उठला, म्हणजे आठ साडेआठ वाजलेले होते, इतका लेट कधीच उठत नाही. तसं तर दररोज पहाटेच उठतो माझ्यासोबत, पण आज लेट म्हणजे रात्री थोडंसं लेट झालेला झोपण्यासाठी, त्यामुळे सकाळी लेट उठलेला आहे. आणि एक्झाम आहे दिनेशची आता एक दोन दिवसामध्ये, त्यामुळे अभ्यास करत होता खूप लेट आणि त्यामुळे झोपमोड होत आहे याची. तर टिफिन भरून दिलेला आहे, तर घेऊन गेलेला आहे दिनेश.
तसं तर पित्ताचा प्रॉब्लेम खूप आहे मला, तरी पण चहा सुटत नाही. तर चहा बनलेला आहे, तर या तर मग तुम्हीही गरमागरम मॉर्निंगचा चहा घ्यायला. तोच पण घेणार याच्यासोबत आज मी, म्हणजे आज तोच खायचं म्हणजे. म्हणजे अगोदर आम्ही कॅन्टीनहून आणलेले होते, पण त्याच्यामध्ये ना जास्त विलायचीचा फ्लेवर होता आणि खूप खूप आवाज करत आहे त्याच्यामध्ये ना विलायचीचा फ्लेवर खूप जास्त येत होता, पण या टोस्टमध्ये कसला फ्लेवर नाही आहे, त्यामुळे छान आहे. म्हणजे एकदम छान चहा झालेला आहे. म्हणजे ताज्या दुधाचा चहा ना खरंच खूप छान होतो आणि मला खूप आवडतो.
तर चहा वगैरे घेऊन झाला, आता देवपूजा करते. तर देवांना स्नान घातलेलं आहे आणि कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसून घेत आहे. म्हणजे देवाची चमक चार आठ दिवस तरी बनवून राहते. जसं आपण पितांबरी किंवा भैया पावडर लावून देव स्वच्छ करतो आणि नंतर आपण तसंच पाण्यात बुडून दररोज पाण्यात स्नान घातलं आणि तसंच देवपाट्यावर विराजमान केलं ना पाण्याचे डाग पडतात. म्हणून जसं देवांना स्नान घालते ना मी कॉटनच्या कपड्यानं पूर्ण पाणी पुसते, म्हणजे यानं चार आठ दिवस तरी हे चमक बनून राहते. तिकडं देवांना मी स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि आता हळदी कुंकू चंदन वाहत आहे. म्हणजे देव एक वेळा विराजमान केल्यानंतर हळदी कुंकू लावायला गेलं ना काय होतं, मूर्त्या पडतात. म्हणून मी काय करते, अगोदरच हळदी कुंकू चंदन हे सगळं वाहिलेलं आहे आणि देवपाट्यावर विराजमान करते. तर बाबांचे आवरत आहे, आता आंघोळीला गेलेले आहेत. तर देवांना मी देवपाट्यावर विराजमान करते आणि अगोदर मी भाकरी बनवते, म्हणजे बाबा थोडंसं लवकर जेवण करतात, तसं तर चहा घेत नाही आहेत ना, त्यामुळे आंघोळ झाल्यानंतर ते जेवणच करायला बसतात, म्हणून अगोदर मी त्यांचं आवरून देते.
इथं बघू शकता देवाची छान अशी मांडणी झालेली आहे. आता अगोदर मी फुलं घेऊन येते आणि देवाला फुलं वाहते. बाबा आंघोळ करत आहे, वर घेऊन जात आहे.
तर हे कळस स्थापनेचं पाणी अगोदर मी झाडाला घालते आणि फुलं घेऊन येते. आणि तसं तर बघा स्वास्तिकच्या झाडाला ना फुलं खूप कमी लागत आहेत, म्हणजे थंडीमुळे उगवतच नाही आहेत. आणि जे पाण्याचं पाईप होतं ना ते एका वेगळ्या साईडला झालेलं आहे, म्हणजे हवेनं झाले असेल तर ते दुसरीकडेच पाणी जाते आणि त्या झाडाला पाणी पुरत नाही आहे, त्यामुळे फुले एकदम बारीक आणि उगवत पण नाही आहेत थंडीनं. तर फुले एकदम नाहीशी झालेली, तर थोडीशी फुलं मी घेतलेली आहेत. आणि तसं तर सगळ्या ताई घेऊन जातात, मला पूजेला लेट होतो ना तोपर्यंत सगळेजण तोडून घेऊन जातात, कुठंतरी थोडेफार फुलं मला भेटतात. नंतर इथं बाहेर ना सदाफुली आहे, तर हे फुलं मी घेत आहे. म्हणजे असं म्हणतात की फुल वाहू नये देवाला, पण छान असतात, मला खूप आवडतात. तर हीच फुलं मी थोडी घेतलेली आणि थोडीशी स्वास्तिकची घेतली. आणि तोपर्यंत या ताई आलेल्या आहेत, म्हणजे त्यांना वस्त्रमाळ करून पाहिजे, तेच कापूस वगैरे आणून दिलेले आहे आणि म्हणत आहेत की रविवारी वस्त्रमाळा पाहिजे, करून द्या. तर ठीक आहे म्हणलं, आता बघू, आज झालं तर आज बनवणार आहे, नाहीतर उद्या का होईना मी बनवणार आहे. तसं तरी एक दोन दिवस अगोदरच त्यांनी आणून दिलेलं आहे, रविवारी त्यांना वस्त्रमाळ पाहिजे. आणि आता त्यांना मी अगोदर चहा बनवून दिला, चहा घेत आहेत त्या ताई. आणि संग संग इकडं आमचं बोलणंही सुरू आहे. आता निवांत बसून बोलाय तितका वेळ नाही, कारण सकाळची घाईगडबड खूप असते ना. तर बाबांचं यावरले जेवण करायला बसलेले आहेत.
अगोदर भाकरीच बनवत आहे, पूजा राहिलेली आहे कारण बाबा जेवण करायला बसलेले आहेत.
आणि आज देवपूजा पण अर्धीवटच झाली, म्हणजे अगोदर मी भाकरी बनवली आणि बाबांना अगोदर जेवायला वाढते. फुलं मी अगोदरच आणून ठेवले. आता देवाला फुलं वाहू. तर फुलं वाहिलेली आहे, दीप प्रज्वलित करते आणि अगरबत्ती ओवाळून घेते. म्हणजे अगरबत्ती एकच राहिलेली होती पुड्यामध्ये, ते घेतलेले आहे. धूप मी दिनेशला आणायला सांगितलेलं आहे, तर आता येते वेळेस घेऊन येईल. तर देवाचे मनोभावे दर्शन झाले, छान वाटत आहे. म्हणजे पूजा झाल्यानंतर खरंच खूप छान फ्रेश वाटतं, असं वाटतं की दिवसाची सुरुवातच आत्ता झालेली आहे. तर ही सगळी कामं आवरल्यानंतर अगोदर मी कपडे मशीनला लावते, पण आज एक गोंधळ झाला ना, कपडे मी मशीनला लावले, नंतर लाईट गेली, ती लाईट आलीच नाही दिवसभर. आज काय झालेलं होतं काय माहिती. अगोदर माहिती असताना मी कपडे आज हातानंच धुले असते, पण मला माहितीही नव्हतं. जसं मशीनला लावली तशी लाईट गेली आणि ते कपडे अर्धवट धुलेले होते.
अकरा वाजलेले त्यांनी खोबरं घेऊन वरती जात आहे मी, ओलं खोबरं.
तर वरती जात आहे आणि वरती गेल्यानंतर खाली यायचं माझं मन होत नाही. वरचं वातावरण म्हणजे खूप छान होतं, वातावरण छान वाटतं. म्हणजे आपण दिवसभर किचनमध्ये आणि दुसऱ्या कामामध्येच व्यस्त असतो ना, पण वरती आल्यानंतर कसलीच कामं नसतात, छान वाटतं. या वातावरणात इथंच बसावंसं वाटतं. पण मी खोबरं ठेवण्यासाठी आलेले, म्हणजे अगोदरही खूप सारं नारळ इथं फोडलेले आहेत, बघू शकता. सगळे नारळ मी वरती आणून ठेवले.
हे खोबरं खराब झाले यामधलं एक, आणि हे छान आहे. म्हणजे ऊन तितकं व्यवस्थित नाही आहे ना, त्यामुळे काही खोबरं खराब झालेले ते छान आहे. तर हे पण आत्ता आणलेले मी झाकून ठेवते इथंच. म्हणजे झाकल्यामुळे कावळे चिमण्या <laughs> काही आलेले नाही आहेत. पॅक केलं होतं मी पूर्ण. छान वाटत आहे वरती आल्यानंतर, ऊन छान आहे ना, खूप छान वाटत आहे. वरी आल्यानंतर असं वाटतं की इथंच बसावं, खाली जाऊ नये. पण इथं एक पाईप ना इकडं करायचं आहे मला झाडाला पाणी जाण्यासाठी.
तर चला, इथं आल्यानंतर खाली जायचं मन होत नाही. चला आता.
तर लाईट गेलेली आहे, त्यामुळे मशीन बंद झाली, कपडे धुवायचं राहूनच गेलं आणि भांडे खूप जास्त ठेवले आणि मी काय केलं, निवांत झोपलेली होती, म्हणजे असंच मोबाईल बघत पडले आणि तसंच झोप लागलेली आहे मला. आता उरलेले टायमिंग सांगितलं दुपारचे एक वाजलेले आहेत आणि किचनची अवस्था बघा, खूप जास्त भांडे झालेले आहेत. अगोदर सगळे भांडे मी घासून घेते आणि बघूया मग लाईट आली का तर ठीक आहे, नाही आली तर मग कपडे मशीनमधनं बाहेर काढून हाताने धुवूनच टाकणार आहे मी. काल मी हाताने धुले होते कारण लाईटचा वेट करून आज लाईट येतच नाही आहे. तर चला अगोदर मी भांडे घासते, किचन थोडीशी अस्तव्यस्त आहे. आता बसलो ना मग पुन्हा करायचं मनच होत नाही, तसं झालेलं आहे.
तर किचनची कामं आवरली आणि आता आम्ही खाली आलेलो आहोत पेरू नेण्यासाठी. म्हणजे खूप सारे पेरू लागलेले आहेत आणि वानरं ठेवत पण नाही आहेत. तर म्हटलं जितके पिकलेले आहेत तितके घेऊन जाऊया. तर दिनेश इकडं तोडत आहे आणि मी एक खायला पण घेतलं. खूप छान आहे चवीला आहे पेरू. तर पेरू खात खात इकडं आम्ही या वातावरणाचा एन्जॉय घेतला. थोड्या वेळ खालीच बसलेले होते. नंतर विचार केला की आज लाईट येणार नाही आणि कपडे काढून हातानं धुवून टाकूया. पण दिनेश म्हणत होता मम्मी थोड्या वेळाने लाईट येईल, म्हणून मग राहू दिलेला आहे, बघूया लाईट कधी येईल.
टायमिंग सांगेन तर दुपारचे पावणे चार वाजलेले आहेत आणि आज लाईट दिवसभर नाही आहे, कपडे मशीनमध्येच आहेत. आता काय करू, काहीच ऑप्शन नाही. म्हणत आहेत पाच वाजता येणार आहे, सहा वाजता येणार आहे आणि घर सगळं पाणी पण होणार आहे, म्हणून म्हणलं असू दे, म्हणलं ठेवले, जेव्हा लाईट येईल त्यावेळी धुतील. तर मी जसं तुम्हाला म्हणलेलं होतं की इथं आमंत्रण आलेले पाळण्याचं, तर आत्ता जाऊन जेवण करून आलेलो आहोत आणि आल्यानंतर मी थोडा वेळ बसलेली होते. तर आता बघूया पुढची कामं, लाईट आली तर ठीक आहे, नाही तर कपडे आता काढून मला धुवायचे आहेत हातानं. आणि आज किचनमध्ये जास्त तामझाम नव्हतं आणि भांडे पण जास्त पडले नाही, जेवणच कोणी केलं नाही, सगळ्याचं दुपारचं जेवण बाहेरच झालेलं आहे, तिकडंच झालेलं आहे. म्हणजे दोन तीन ठिकाणातले आमंत्रण आलेले होते घर वास्तूचा पाळण्याचा. तर दिनेश पप्पा तिकडे गेलेले आहेत, आम्ही इकडे गेलेलो होतो. सगळ्यांचं बाहेरच जेवण झालेलं आहे आज. तर आता थोडंसं आज निवांत वाटत आहे, धावपळ थोडीशी कमी झाली, थोडंसं बाहेर गेले, सगळ्यांना भेटले, छान वाटलं मला. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय, टेक केअर सर्वांना. श्री स्वामी समर्थ.